शारदाताईंनी स्वयंपाकाची सगळी तयारी केली होती, कारण त्यांचा मामा खूप महिन्यांनी घरी येत होता. त्यामुळे शारदाताईंनी श्रीखंड, पुरी, पनीरची भाजी, वरण भात, रायता, कुरडई तळायची ठरवलं होतं. वरण आणि भाजीला फोडणी द्यायची होती. असं सगळं काही बनवायचं होतं. पण जसं स्वयंपाक करायला सुरुवात केली तशी रवीनाला चक्कर येऊन ती खाली पडली. आई, मला चक्कर येते असं म्हणत रवीना जमिनीवर कोसळली. सुनेला खाली पडताना पाहून शारदाताई घाबरून धावत तिच्या जवळ गेल्या आणि तिला उचलत म्हणाल्या, काय झालं सुनबाई, तुला अचानक काय झालं? सुनबाईचे डोळे मिटून म्हणाली, मला माहीत नाही आई, पण मी अजिबात उभी राहू शकत नाहीये. डोकं गरगर करतंय आणि डोळ्यासमोर अंधार येतोय. मला वाटतं रक्तदाब कमी झाला आहे. रवीना असं म्हणता शारदाताई म्हणाल्या, मी तुझ्यासाठी लिंबू सरबत बनवून देते. असं म्हणत त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि लिंबू सरबत बनवून आणले. लिंबू सरबत प्यायल्यानंतर रवीना म्हणाली, आई, माझे डोळे उघडत नाहीयेत, मला सगळं घर गोल गोल फिरतंय असं वाटतंय. सुनबाई, तू एक काम कर, चल आपल्या खोलीत जाऊन आराम कर. शारदाताई म्हणाल्या. तेव्हा रवीना म्हणाली, नाही, मी आराम कशी करू शकते आई, खूप कामं बाकी आहेत, त्यात पाहुणे येणार आहेत ना. सुनबाई म्हणाली, तू सगळ्यांची काळजी सोडून दे, मी आहे ना, सगळं सांभाळेन. त्यावर रवीना म्हणाली, पण आई, अजून स्वयंपाकही झालेला नाही. स्वयंपाक झाला नाही असं सुनबाई म्हणाली, काही हरकत नाही, तू आता स्वतःची काळजी घे, स्वयंपाक पाहू नकोस, ते सगळं मी बघेन. तुला जर बरं वाटलं तर उठून ये, नाहीतर काही हरकत नाही, मी आरामात सगळं करेन. असं म्हणत शारदाताई रवीनाला तिच्या खोलीत नेत गेल्या आणि बेडवर झोपवलं. मी स्वतः घरात जेवण बनवायला लागली. खरं सांगायचं तर आज त्यांना त्यांच्या मामाला आणि मामीला जेवणासाठी बोलवलं होतं. शारदाताईंनी स्वयंपाकाची सगळी तयारी केली होती, कारण त्यांचा मामा खूप महिन्यांनी घरी येत होता. त्यामुळे शारदाताईंनी श्रीखंड, पुरी, पनीरची भाजी, वरण भात, रायता, कुरडई तळायची ठरवलं होतं. वरण आणि भाजीला फोडणी द्यायची होती. असं सगळं काही बनवायचं होतं. बस असं स्वयंपाक सुरू केला तशी रवीनाला म्हणजे त्यांच्या सुनबाईला चक्कर येऊन पडली. त्यानंतर बिचाऱ्या शारदाताई किचनमध्ये उभ्या राहून सतत स्वयंपाक करत होत्या. जवळजवळ एक तासानंतर ती रवीनाला विचारायला आल्या की सुनबाई, थोडं बरं वाटतंय का? आई, अजूनही बरं वाटत नाही असं रवीनाने सांगितलं. मग शारदाताई परत किचनमध्ये जाऊन कामाला लागल्या. मग 1 वाजेपर्यंत मामा मामी आले. शारदाताईंनी त्यांची विचारपूस केली आणि सगळ्यांसाठी जेवण वाढलं. सगळे एकत्र बसून जेवण करू लागले. पण रवीना अजूनही खोलीतून बाहेर आली नव्हती. म्हणून शारदाताई पुन्हा रवीनाकडे जाऊन म्हणाल्या, सुनबाई, तुला बरं वाटत असेल तर 2 घास तरी खा. आई, तुम्ही काळजी करू नका, मी जेवीन. त्यानंतर शारदाताई बाहेर आल्या आणि त्यांच्या मामा मामीसोबत बोलू लागल्या. तेव्हाच रवीना उठून किचनमध्ये गेली. जेवणाच्या वासाने तिची भूकही वाढली होती. तिने स्वतःसाठी जेवण काढलं आणि आरामात बसून जेवू लागली. जवळजवळ अर्धा तास उलटला की ती सगळ्यांसमोर आली. शारदाताईंना पाहताच म्हणाल्या, अगं रवीना, आता बरं वाटतंय का? रवीना म्हणाली, हो आई, काही काम असेल तर मला सांगा, मी करते. शारदाताई म्हणाल्या, नाही सुनबाई, आता काही काम नाही, सगळी कामं झाली आहेत. शारदाताईंचं असं म्हणणं ऐकून रवीना खूप खुश झाली, कारण तिला हेच तर हवं होतं.
खरं तर रवीनाचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्नाला फक्त 5 महिने झाले होते. पहिल्या 2-4 महिन्यात रवीना खूप छान होती. ना काही आजार, ना दुखणं, ना काही अडचण. पण अचानक 2 महिन्यापासून तिला चक्कर येऊ लागली होती. ती इतकी गंभीर की कुठेही कोसळायची. रवीनाच्या चक्कर येण्याने शारदाताई खूप घाबरल्या होत्या. म्हणून त्यांनी रवीनाला डॉक्टरकडे नेलं. 2-3 डॉक्टर बदलले, पण रवीनाला काही आराम झाला नाही. सगळी तपासणी, रक्त तपासणी, डॉक्टरांनी जेवढ्या तपासण्या करायला सांगितल्या त्या सगळ्या झाल्या. मग रवीनाच्या संपूर्ण शरीराची तपासणी झाली, पण तरी त्यात नक्की काय कारणाने चक्कर येते ते काही कळलं नाही. काही कळतच नव्हतं. डॉक्टर दरवेळी काहीतरी टॉनिक देत असत आणि म्हणत की हे सगळं सामान्य आहे, कदाचित अशक्तपणामुळे चक्कर आली असेल. असं करून रवीनाच्या आजाराला काही ठोस कारण सापडत नव्हतं. तिला कधीही चक्कर येई. विशेषतः जेव्हा घरात पाहुणे येणार असत. उदाहरणार्थ आज शारदाताईंचा मामा मामी येणार होते तेव्हा रवीनाला चक्कर आली. शारदाताई आपल्या सुनेच्या वागणुकीमुळे खूप त्रासल्या होत्या, पण काही बोलू शकत नव्हत्या. काय करावं, कसं समजावून सांगावं हे त्यांना कळत नव्हतं. जेव्हा काही बोलायचा प्रयत्न करायचा तेव्हा रवीना निरागस होऊन रडायची आणि ओरडायला सुरुवात करायची. म्हणून शारदाताई पुढे काही न बोलता शांत बसायच्या. शारदाताईंनी जेव्हा हीच गोष्ट त्यांची जाऊबाई सविताला सांगितली तेव्हा सविताला खूप विचित्र वाटलं. ती म्हणाली, शारदा वहिनी, अशी काय चक्कर आहे जी कोणाला तरी बघून येते? आणि तुझी सून इतकी अशक्त नाही की इतकी बारीक सडपातळ नाही की तिला अशक्तपणा आला असावा. ती तर दुरुस्त व निरोगी आहे, चांगलं खाते पिते, मग चक्कर येण्याचं काहीच कारण नाहीये. पण सविता, मी काय करू? त्रास मी सहन करत आहे ना, मग मी तिला कसं बोलू? तू बघशील तेव्हा तुला कळेल. ती चक्कर जेव्हा येते तेव्हा ती कुठेही कोसळते. ती पडल्यावर मी तर घाबरूनच जाते. अहो जाऊबाई, जगात आता कितीतरी लोक आहेत, पण अशी चक्कर कोणालाच येत नाही. हे सगळं नाटक आहे. अहो, तुमच्या सुनबाईला कोणताही आजार नाही. आपल्या जाऊबाईला झालेला त्रास पाहून सविता काकी अस्वस्थ झाल्या. कारण शारदाताईंचं वय इतकंही नव्हतं की त्या सतत स्वयंपाकघरात उभ्या राहू शकतील. रवीनाचा मूड असेल तर ती 4 दिवस स्वयंपाक करायची, मग 2 दिवस ती या चक्कर येण्याच्या बहाण्याने आराम करायची. आणि जेव्हा कोणीही पाहुणा येणार असायचा तेव्हा तर तिला चक्करच यायची. नक्कीच चक्कर येईल. एक दिवस अचानक सविता काकींच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक. तिने शारदाताईंना फोन करून सांगितलं, जावई एक काम करा, मी तुम्हाला जसं सांगते तसंच करा, मग बघा तुमची सुनबाईची चक्कर आणि सुनबाईचा आजार औषधाशिवाय कसा बरा होईल. असं म्हणून सविताने शारदाताईंना सगळं काही समजावून सांगितलं. ते ऐकून शारदाताई हसल्या. तिथे हळूहळू रवीनाच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होऊन चाललं होतं. तेव्हा शारदाताईंनी रवीनाला विचारलं, सुनबाई तुझी पहिली ॲनिव्हर्सरी आहे ना, तू काहीतरी प्लॅन केला आहेस का? हे ऐकून रवीना खूप खुश झाली आणि म्हणाली, नाही आई, अजून तरी मी काही असा विचार केलेला नाही. काही मनात असेल तर सांग ना सुनबाई, सांग काहीतरी. आता मी काय सांगू, नवा जमाना आहे, तू बघ तुला जे करायचं ते, कुणाला बोलवायचं असेल तर बोलावून घे. मी तर माझ्याकडून फक्त माझ्या लहान जाऊबाईला सविताला बोलवू शकते, बाकी तुझ्या माहेरून कोणाला बोलवायचं असेल ते तू बघ.
तुझ्या बहिणी बहिणींना बोलवायचं असेल तर बोलावून घे. सगळे मिळून जेवण नाचगाणी करू. आपली एक छोटीशी पार्टी ठेवूया, असं शारदाताई म्हणाल्या. एवढं ऐकताच रवीना आनंदाने नाचू लागली. तुम्ही बरोबर म्हणालात, असंच करूया. हा तर ठीक आहे सुनबाई. 2 दिवसांत तुझी ॲनिव्हर्सरी आहे, मग एक काम कर, सगळ्यांना फोन करून येण्यासाठी सांग. रवीना धावत आपल्या खोलीत गेली आणि फोन करून तिचे भाऊ, वहिनी, वहिनी, जिजाजी सगळ्यांसाठी तिच्या ॲनिव्हर्सरीसाठी बोलवले. ती खूप खुश होती, कारण पहिल्यांदा तिच्या घरी तिचे भाऊ, बहिणी, दिदी, जिजाजी सगळे काही येत होते. दुसऱ्या दिवशी रवीना शारदाताईंकडे येऊन म्हणाले, आई जेवणात काय बनवायचे? तू सांगशील तसं. सुनबाई, आम्ही सगळी तयारी करू, तू काळजी का करतेस? तुझी छोटी सासू सविताही असेल, तीही मदत करेल. रवीना शारदाताईंना म्हणाले, हो आई, सविता काकींना सकाळीच बोलवून घ्या. हो अगदी तुझी जी इच्छा. असं कर, तू ती यादी बनवून ठेव. बस, आंधळ्याला आणखी काय पाहिजे? 2 डोळे. रवीनाने खूप विचार करून जेवणाच्या पदार्थांची एक लांब यादी तयार केली. शारदाताईंनी रवीनाला असंही सांगितलं, सुनबाई तुझी पहिली ॲनिव्हर्सरी आहे म्हणून चांगली साडी नेस आणि मी तर म्हणते तयार होण्यासाठी पार्लरला जा. आपण असं करूया की 2 वाजल्यापासूनच स्वयंपाकाची तयारी सुरू करू. मी असेन, तू असेलच आणि तुझी छोटी सासू सविता असेल, पण आपण तिघे मिळून स्वयंपाक लवकर बनवू. नंतर तू तयार होण्यासाठी पार्लरला जा, बाकीची सगळी तयारी आम्ही करून घेऊ, रवीनाला त्या म्हणाल्या. रवीनाला तर विश्वास बसत नव्हता की तिची सासू तिच्यासमोर उभी आहे आणि तिला काहीच करायची गरज नाही आहे. आई स्वतःहून पुढे येतात आणि सगळं काही हाताळत आहेत असं वाटत होतं. असा विचार करत रवीनाने आनंदाने तिच्या ॲनिव्हर्सरीसाठी घालायची साडी घेतली आणि मॅचिंग बांगड्याही मागवल्या. इतकंच नाही तर तिने मनातल्या मनात संपूर्ण ॲनिव्हर्सरीचा प्लॅन देखील तयार केला होता. जेवणाची जबाबदारी आई आणि सविता काकींवर सोपवली होती. ती म्हणाली, मी थोडीफार मदत करेन आणि स्वतःला सांगितलं, मला 5 वाजता पार्लरला जायचं आहे, त्यामुळे जेवणाची काही चिंता नाही, आरामात नटून सजून पार्टी करेन, असं तिच्या मनात ॲनिव्हर्सरीचा प्लॅन होता. रवीना मनातल्या मनात खूप खुश होती. बघता बघता ॲनिव्हर्सरीचा दिवसही आला. सविता काकू सकाळी लवकरच आल्या होत्या. आज रवीनाही खूप खुश होती. दुपारी जेवण झाल्यावर शारदाताई आणि सविता काकू रात्रीच्या जेवणासाठी तयारीसाठी लहान मोठे कामं करू लागल्या होत्या. जसं की लसूण सोलून ठेवणं, भाज्या चिरून ठेवणं, तांदूळ भिजवून ठेवणं. हे सगळं पाहून रवीनाला खूप आनंद झाला की तिला काही करायची गरजच नाही आहे. ह्या दोघी सगळंच आधीच करून ठेवत आहेत. आता ती फक्त 5 वाजण्याची वाट पाहत होते. कधी 5 वाजतील आणि ती कधी पार्लरमध्ये जाईल. असं आईने सांगितलं होतं की 2 वाजल्यापासून स्वयंपाकाची तयारी सुरू करायची, पण त्या तर आधीच कामाला लागल्या होत्या. जावा जावा मिळून सगळं जेवण तयार करून टाकू असं म्हणत रवीना घाबरलेली नव्हती.
3 वाजले होते तेव्हा रवीनाने माहेरी फोन करून म्हणाली, आई वहिनी तयार झाली का? मुलं तयार आहेत का? वहिनीला लवकर यायला सांग. माहेरच्यांशी बोलल्यानंतर रवीनाने तिच्या बहिणीला फोन लावला. तिथे तिचं बोलणं झालं. ताई तुम्ही सगळे किती वाजता येणार? चांगली साडी परिधान करून ये, माझी नंदई आली आहे. आई असं बोलता बोलता कसे 4 वाजले ते रवीनाला कळलंच नाही. तिचं डोळे घड्याळावर पडल्यावर 4 वाजले होते. फोन ठेवून ती स्वयंपाकघराकडे गेली. मनात येत होतं की आई आणि सविता काकू किचनमध्ये काहीतरी करत असतील. पण जसं तिने किचनमध्ये पाऊल ठेवलं तशी तिची डोकंच फिरलं, कारण स्वयंपाकघरात एकदम शांतता होती. किचनमध्ये कोणीच नव्हतं आणि संपूर्ण घरात सुद्धा कुठेही आवाज नव्हता. रवीनाशिवाय घरात कुणीही नाही असं वाटतच नव्हतं. 4 वाजले तरी जेवणाची तयारी अजूनही सुरू झालेली नव्हती आणि आईचा तर कुठेच पत्ता नव्हता. त्यामुळे रवीना अस्वस्थ झाली आणि धावतच बाहेर पडली. बाहेर पाहिलं तर तिथे पण कोणी नव्हतं. मग ती शारदाताईंच्या खोलीत गेली. तेव्हा शारदाताई जाड चादर ओढून झोपल्या होत्या. त्यांच्या बाजूला सविता काकूसुद्धा झोपल्या होत्या. दोघींनाही डोकं धरून घेतलं होतं. त्या दोघींना झोपलेलं पाहून रवीना आश्चर्याने विचारलं, काय झालं आई? 4 वाजले आहे, तुमचा डोळा लागलाय का? आज तर खूप उशीर झाला, अजून तुम्ही काहीही किचनमध्ये बनवलं नाहीये. माझं डोकं तर काहीच काम करत नाहीये. त्यावर शारदाताई म्हणाल्या, अगं सुनबाई काय सांगू, काय विचार केला होता, काहीतरी वेगळंच झाले बघ. इतकी आम्ही तयारी केली होती, पण जेव्हा स्वयंपाकासाठी जायचं ठरवलं ना, तसं किचनमध्ये गेलो तेव्हा इतकी जोरात मला चक्कर आली की मी तिथेच खाली पडली. अशी चक्कर मी कधीच अनुभवली नव्हती, आत्तापर्यंत कधी आलेलीही नव्हती. माझ्या आयुष्यात कधीच असं झालं नव्हतं. पहिल्यांदाच मला इतक्या वाईट प्रकारे चक्कर आली. मी अगदी उठूही शकत नाही, डोळेही उघडत नाहीत माझे. आता काय करू? मी खूप प्रयत्न करत आहे, असं शारदाताई म्हणाली. काकी म्हणाल्या, काकींना काय झाले मग? रवीना म्हणाली, काकींना काय झाले? सुनबाई मला म्हणाली, माझी तशीच अवस्था आहे गं सुनबाई. मला पण अचानक जोरात चक्कर आली. मी तर तिथेच उभे उभे कोसळली होती, नाहीतर भाज्या बनवायला जात होती मी. आता जेव्हा उभं राहू शकत नाही तर स्वयंपाक कसा करणार? असं दोघी एकदम एकाच वेळी म्हणाल्या. अचानक काय झाले माहीत नाही आम्हाला दोघींनाही. हे सगळं एकदम ऐकून रवीना खूप चिडली आणि म्हणाली, असं कसं होऊ शकतं? अरे काय गंमत आहे, आता कामं कशी होणार? मी काय काय करायचं एकटीने? लोक तर येतच असतील, पाहुणे येतील आता इतक्यातच. शारदाताई म्हणाल्या, सुनबाई आता जेव्हा आराम मिळेल तेव्हाच काम करू ना आम्ही. आम्हालाही चक्कर आली, आम्हाला कोणतंच काम होत नाही आहे. आई ते तर ठीक आहे, पण असं कसं झालं की एकाच वेळी दोघींना एकदम एकत्रच चक्कर आली? अशी काय चक्कर आहे जी दोघींना एकत्र आली?
रवीनाची ही गोष्ट ऐकून शारदाताई हसल्या. सुनबाई, मला वाटतो हा तो तुला येणाऱ्या चक्राचाच प्रकार आहे जणू. हो, म्हणूनच आम्हाला उभं राहणं जमत नाही बघ तुझ्यासारखंच. एवढं ऐकताच रवीना आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. तिला समजले की या दोघी नाटकं करत आहेत. नक्कीच या दोघींना मी जसं वागत होते त्याच्यावर माझ्या गोष्टींवर संशय आला आहे. अरे देवा, दोघींनी खरंच खूप छान फायदा घेतला आहे. मला फसवलं असं वाटून रवीनाला तिथंच रडू आलं. ती धावत स्वयंपाकघरात गेली आणि पटकन कामं करायला लागली. बघता बघता 5 वाजले, पण स्वयंपाक अजूनही पूर्णही झाला नव्हता आणि रवीनाला पार्लरला पण जायचं होतं. आता काय करावं? रवीना धावत शारदा त्यांच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई 5 वाजले आहेत, थोडा तरी आराम झाला असला तर प्लीज चला ना, मला मदत करा, मला पार्लरला जायचं आहे. सुनबाई, मला माफ कर, माझ्याकडून तर आता उठवलंच जात नाही आहे. काय करू, चालण्याची हिंमतच नाही आहे माझी. पण प्रयत्न तरी करते मी, करत आहे, पण मला नाही वाटत की मी इतक्या लवकर उठू शकेन, असं शारदाताई म्हणाल्या. सुनबाई, माझ्याबरोबरही असंच काहीतरी चाललंय, सविता काकीही तसंच म्हणाल्या. हे ऐकून रवीना बडबड करत स्वयंपाकघरात धावली. मला या दोघींनी छान फसवलंय, तेही आजच्याच दिवशी. माझी पहिली ॲनिव्हर्सरी होती आणि सगळं बरबाद करून टाकले या दोघींनी. 7 वाजेपर्यंत सगळे लोक येणार आहेत, वेळही खूप कमी होता. रवीना लवकर लवकर सगळं स्वयंपाक बनवू लागली. पार्लरला जाण्याचं तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. आता काय पार्लरला कसं जायचं? 6:30पर्यंत बसायचं, पण जेवण झालं. जेवण तयार होताच शारदाताईंनी सविता काकी उठून बाहेर आल्या. बाहेर आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई आता आम्हाला थोडं बरं वाटू लागलंय गं, काही काम असेल तर सांग, आम्ही करू. रवीना आधीच निघून गेली होती. वरून शारदाताईंचं असं बोलणं ऐकून ती अजून चिडली आणि म्हणाली, नाही आई, मी सगळं काही केलंय, आता काही करायची गरज नाही आहे. बरं ठीक आहे सुनबाई, जा आणि तयार हो. अर्ध्या तासात सगळे लोक येणार आहेत, तोपर्यंत मी आणि सविता मिळून सजावट करून घेतो. इतक्यात रवीना चिडून म्हणाले, आई अर्ध्या तासात कोणती सजावट करणार आहात? तुम्ही 4 फुगं लटकवाल आणि बस. असं बडबड करत रवीना आपल्या खोलीत गेली. आता कुठे पार्लरला जाऊन तयार व्हायचं, मी घरच तयार होते, आता स्वतःच तयार व्हावं लागेल घरच्या घरी. रवीना जशी आपल्या खोलीत गेली तसं शारदाताई आणि सविता काकी एकमेकींकडे बघून हसल्या. सविता काकीने फोन करून डेकोरेशन करणाऱ्याला बोलवलं. शारदाताईंनी पण जाणीवपूर्वक 6:45 वाजता डेकोरेशन करणाऱ्याला बोलवलं होतं. आता पाहुणे येण्यापूर्वीच छान सजावट झाली होती आणि शारदाताई आणि सविता काकू जाऊनही तयारही झाल्या होत्या. इथे रवीना अजूनही खोलीत तयार होत होती. 7:15 वाजता तिचे भाऊ, बहिणी, ताई, जिजाई सगळे आले. तेव्हा शारदाताईंनी रवीनाला हाक दिली.
अगं सुनबाई, बाहेर ये, पाहुणे आलेत. सासूबाईंचा आवाज ऐकून रवीना आणखीन चिडली आणि मनात म्हणाली, पाहुणे आले आहेत, मी तर सजली आहे, पण ना घराची सजावट झाली ना ते लोक स्वतःला तयार केले असतील. माझी पहिली ॲनिव्हर्सरीचं सगळं बर्बाद केले तुम्ही. सकाळी घातलेल्या कपड्यांमध्येच असतील दोघीही, दोघी सगळ्या साध्या कपड्यांमध्येच असतील, चार फुगे लावली असतील कदाचित. असं स्वतःशीच बडबड करत रवीना जेव्हा तिच्या खोलीतून बाहेर पडली तसतशी संपूर्ण हॉल तर सुंदर सजलेला पाहून तिला खूप आश्चर्य वाटलं. दरवाजाजवळ उभी राहून ती सगळी सजावट पाहू लागली. ज्या चेहऱ्यावर आधी राग होता त्यावर अचानक हसू उमटलं. मग तिची नजर सासू आणि सविता काकी यांच्याकडे गेली. त्या दोघीही खूप चांगल्या नटून थटून सजून उभ्या होत्या आणि तिला पाहून हसत होत्या. तेव्हा शारदाताई हळूच रवीनाच्या जवळ येऊन म्हणाल्या, बाजूला येऊन बसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तुझी पहिली ॲनिव्हर्सरी होती ना, म्हणून तू जबरदस्ती स्वतःला टिकवलंस. आज तर तुला कधी चक्कर आली ना तर मग आमच्या चक्कराबद्दल सुद्धा विचार कर हा. एवढं ऐकून रवीना मात्र गोंधळली. म्हणजे तिचा संशय खरा ठरला. रवीना आता सगळं काही समजली होती. तिचा आजार आणि चक्कर येण्याचं नाटक आता कोणापासून लपून राहिलं नव्हतं. त्यामुळे तिची नजर खाली झुकली होती. तिला कळलं होतं की सासूबाईंना सगळं कळलं की मी प्रत्येक वेळेस नाटक करत होती. आता तिचे हात थरथरत होते. समोर सासू आणि सगळे पाहुणे उभे होते. त्यामुळे रवीना शांतपणे जाऊन खुर्चीवर बसली. कार्यक्रम संपल्यानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी गेले. तेव्हा शारदाताई तिच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, आज आम्ही तुला शिक्षा देण्यासाठी नाही तर तुला समजून घ्यायला नाटक केलं. प्रत्येक वेळी खोट्या आजाराचा बहाणा करून कामातून वाचणं फक्त आम्हालाच नाही तर त्या घराच्या इज्जतीला आणि नात्यांनाही दुखवलं आहे. हे ऐकून रवीनाच्या डोळ्यात पाणी आलं. आई, प्लीज मला माफ करा, मी वचन देते आजपासून मी कधी ना चक्कर येण्याचं नाटक करणार नाही, कोणतंही नाटक करणार नाही. उलट जी माझी जबाबदारी आहे ती मी आनंदाने पार पाडेन. तेव्हा शारदाताईंनी तिला मिठी मारली. रवीनाने दिवसाअखेरीस सासरचं घर आपलं घर समजून कामाला काही ओझं नाही असं समजू लागली, तर जबाबदारी म्हणून घेतलं तिने. यातून आपल्याला काय शिकायला मिळालं म्हणजे आपण कधी कधी दुसऱ्याला फसवतो किंवा अगदी आपल्या घरातील लोकांना फसवतो, मग आपल्याला आनंद वाटतो. पण जेव्हा ती वेळ आपल्यावर येते ना तेव्हा आपल्याला आपलं वाईट वाटणं बरोबर लक्षात येतं आणि नंतर त्याचा पश्चाताप होतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, शारदाताईंनी आणि त्यांची जाऊबाई सविता काकी यांचे हे नाटक तुम्हाला कसं वाटलं आणि रवीनानं शिकवलेला चांगल्या प्रकारचा धडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेत, तोपर्यंत धन्यवाद.